राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे प्रशासन, आज हा SL 9वरती व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ दाखवताना सुद्धा आमचं काळीज तिळतिळ करतायत. आज हा येवल्या तालुक्यातील सायगाव या गावातील शेतकरी एकनाथराव भालेराव, आज आपण महाराष्ट्रामध्ये अतिशय धुमाकामध्ये दसरा सण हा साजरा करतोय, पण हा माझा शेतकरी हा एकनाथराव भालेराव आणि त्यांची पत्नी आणि त्यांचे कामगार आज सणासुदीच्या दिवशी ह्या ज्या वावरामध्ये जे पाणी आपल्याला दिसतंय, या मकामध्ये जे पाणी आपल्याला दिसतंय, या एका एका मकाचे कंस, एका एका ताटाचे कंस हे तोडतात आणि एका कॅरेटमध्ये भरतात. त्या पाण्यातून कंस काढतायत. त्या पाण्यामध्ये की काय परिस्थिती आज तुम्ही बघा, त्यांच्या कुठपर्यंत पाणी लागतंय, पायाच्या कुठपर्यंत पाणी लागतंय. अतिशय बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. मुख्यमंत्री साहेब, आपण खऱ्या अर्थाने लोकांनी बोललेत, शेतकरी बोललेत की वल्ला दुष्काळ जाहीर करा. खऱ्या अर्थाने तीच आवश्यकता आहे. वल्ला दुष्काळ जाहीर करण्याचीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज हे कुटुंब सणासुदीच्या दिवशी आज त्यांच्या वावरामध्ये कंस गोळा करतायत, पाण्यातून कंस काढतायत. बघा, पाण्यातून कंस काढतायत. आज दसऱ्याच्या दिवशी आज सर्वसामान्य नोकरदार यांच्या घरी दसरा साजरा केला जातोय, राजकीय लोकांच्या घरी दसरा साजरा केला जातोय आणि हा माझा शेतकरी वावरामध्ये कंस गोळा करतोय. आज याचा मुलगा, आज याची मुलगी आज सणापासून मुकलेले आहे. आज त्यांच्या दारावरती झेंडूच्या फुलांची माळ नाहीये. आज यांच्या दारावरती झेंडूची फुलाची माळ नाहीये. यांच्या घरी जी दोन चाकी गाडी असेल तिला झेंडूच्या फुलाची माळ नाहीये. पण हा शेतकरी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत या वावरामध्ये जे पाणी साचलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये उभी मका आणि त्या मक्यामधून पडलेली मका, त्या पडलेली मक्यामधून कंस बाहेर काढून ते एका जाग्यावरती नेतात. आज जीवाला चटका लागून देणारी गोष्ट दिसते मलाही. आज हा व्हिडिओ बघूनच माणसाची तिळतिळ होते. मुख्यमंत्री साहेब, न्याय द्या.